महाराष्ट्राचं सुराज्यामध्ये करण्याची आपली जबाबदारी आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टीची 1980 साली ज्यावेळी स्थापना झाली त्यावेळी तीन गोष्टी प्रकर्षाने भारतीय जनता पार्टीने समोर ठेवून कार्यकर्त्यांना त्यावेळी आपल्या नेत्यांनी मार्गदर्शन केलं होतं. पहिला विचार होता राष्ट्रवाद. हे राष्ट्र आम्हाला सर्वोपरी आहे. काश्मीर पासून तर कन्याकुमारी पर्यंत अनेकता में एकता, यही हमारी विशेषता. अलग भाषा अलग वेश, फिर भी हमारा एक देश, असे आमचं राष्ट्र आम्हाला सर्वोपरी आहे. या राष्ट्राची सर्वांगीण उन्नती आणि विकास करणं, या राष्ट्राला आर्थिकदृष्ट्या समृद्ध संपन्न करणं, या राष्ट्रामधली गरिबी, भूकमरी, बेरोजगारी दूर करणं आणि खऱ्या अर्थाने संपूर्ण विश्वाला मार्गदर्शन करू शकेल अशी शक्ती निर्माण करणं हा राष्ट्रवादाचा, राष्ट्राच्या प्रगतीचा सर्वांगीण विचार हा भारतीय जनता पार्टीच्या विचाराचा आत्मा आहे. आणि हे जर आपल्याला करायचं असेल तर विरोधी पक्षात जर असू तर आपण लोकशाहीमध्ये आपल्या कर्तव्याचं पालन करू. पण आज सुदैवाने जनतेच्या आशीर्वादाने आज आपण सत्तेमध्ये आलो आहोत आणि या सत्तेच्या माध्यमातून आपल्याला समाज परिवर्तन करायचं आहे, गाव, गरीब, मजदूर, शेतकऱ्याचं कल्याण करायचं आहे. आणि ते जर करायचं असेल तर त्याकरता सुशासन आणि विकास, गुड गव्हर्नन्स अँड डेव्हलपमेंट हे आपलं मिशन आहे. आणि म्हणून आपली जबाबदारी आहे की आपल्या या राज्यामध्ये रयतेचं, जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं की हे राज्य स्त्रींचं राज्य आहे, न्यायाचं राज्य आहे. आणि खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श समोर ठेवून या महाराष्ट्रामध्ये त्या अनुरूप परिवर्तन घडवून आणण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे. अनेक लोक मंत्री येतात, आमदार होतात, खासदार होतात, चालले जातात, लोक त्यांना आठवण नाही ठेवत. आमच्या इथे विदर्भामध्ये बाबासाहेब आंबेडकर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उभे होते, ते पराभूत झाले, दुसरे उमेदवार निवडून आले, पण निवडून आलेल्या उमेदवाराला आता त्याची आठवण फार लोक करत नाही, पण बाबासाहेब आंबेडकर मात्र सर्व विश्वामध्ये लक्षात आहेत.
याचं कारण निवडणुकीच्या जय पराजयातून केवळ मोठेपण येतं ही गोष्ट पूर्णपणे सत्य नाही आहे. आपल्या कार्यातून, आपल्या कर्तृत्वातून, समाजाच्या सेवेतून, आपल्या गावाकरता, आपल्या जिल्ह्याकरता आपण जो काही त्यांचं जीवन सुसह्य करण्याकरता प्रयत्न करून जे कार्य करणार आहोत ते कार्य लोकांच्या लक्षात राहणार आहे. एका विचारवंतांनी चांगलं सांगितलं आहे की every politician thinks about his next election and every socio economic reformer thinks from century to century. ज्यावेळी भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली त्याच्या आधी भारतीय जनसंघ होता. जनसंघाची स्थापना झाली ज्यावेळी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींच्या नेतृत्वाखाली 1952 मध्ये जनसंघाची स्थापना झाली. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी नेहरूजींच्या मंत्रिमंडळात मंत्री होते आणि त्यांनी सन्मान प्रतिष्ठा मिळाली नाही, पण आपले कार्यकर्ते मेहनत करत राहिले, चरैवती चरैवती चालत राहिले आणि बघता बघता आणीबाणी आली. आपल्यापैकी अनेक लोकांनी आणीबाणीचा काळ कदाचित बघितला नसेल. काल नागपूरला कंगना राणावत यांनी इमर्जन्सी नावाचा फिल्म काढलेली आहे, त्याचा पहिला शो बघण्याची संधी मला मिळाली आणि पूर्ण इमर्जन्सी फार सुंदर चित्रपट तयार झालेला आहे. इमर्जन्सी कधी आली, कशी आली, कसे परिणाम होते, काय काय घडलं. इमर्जन्सीमध्ये आपले अनेक कार्यकर्ते maintenance of internal security act मिसाच्या अंतर्गत जेलमध्ये गेले. अनेक हाल अपेष्टा कार्यकर्त्यांनी सहन केल्या. बोलण्याचा गुन्हा होता, वर्तमानपत्रावर सेन्सॉरशिप होती. 2 वर्ष कार्यकर्ते जेलमध्ये होते, त्यांचे परिवार उद्ध्वस्त झाले. अनेक महिलांनी आपल्या कार्यकर्त्यांनी सत्याग्रह केला, ते जेलमध्ये होते. अतिशय बिकट परिस्थिती होती. लोक असं म्हणायला लागले की आता जनसंघ, भारतीय जनता पार्टी त्यावेळी नव्हती, ती संपली, पण त्यातून आपण पुढे उभं राहिलो. मी ज्यावेळी भारतीय जनता पार्टीमध्ये आलो, पहिल्यांदा लक्ष्मणराव मानकर मला घेऊन पुण्याच्या अधिवेशनाकरता गेले होते. प्रकाशजींना आठवत असेल, डॉक्टर लेले आणि अण्णा जोशी त्यावेळी होते. त्यावेळी पुण्याच्या स्टेशनवर उतरल्यानंतर एक काळी भिंत होती, त्याच्यावर लिहिलं होतं, पर्याय पर्याय म्हणून ओरडतात कोण, ज्यांचे लोकसभेत निवडून आले 2. अशी वाईट स्थिती होती. लोक चेष्टेने म्हणायला लागले अटलजी आणि अडवाणींना, हम दो हमारे दो.
पत्रकारांनी लिहायला सुरुवात केली की आता संपली ही पार्टी, याला काही भविष्य नाही आहे. पण त्याच वेळी भारतीय जनता पार्टीच्या अधिवेशनामध्ये MC Chagla, Mohammad Karim Chagla, मोठे आपल्या देशातले न्यायवीद, मोठे, फार मोठे व्यक्ती होते. ते भारतीय जनता पार्टीच्या समारोपाच्या भाषणाकरता बांद्रा रिक्लेमेशनच्या ग्राउंडवर आले होते. त्यावेळी अटल बिहारी वाजपेयींचं समारोपाचं भाषण होतं. त्या स्टेजवरून अटल बिहारी वाजपेयी उभे होते आणि बोलत होते. तिथून सूर्य दिसत होता. संध्याकाळ 5-5:30ची वेळ होती. त्यावेळी अटल बिहारी वाजपेयींनी सांगितलं होतं की आता सूर्यास्त होण्याची वेळ आलेली आहे, हा सूर्य आता अस्ताला जाणार आहे, पण मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, सूर्योदय होईल आणि निश्चितपणे प्रकाश होईल, कमळ खिलेल आणि या देशाचं भविष्य आम्ही बदलवल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास अटल बिहारींनी व्यक्त केला होता. त्याचवेळी मोहम्मद करीम छगला यांनी सांगितलं होतं की मी अटल बिहारी वाजपेयींच्या रूपाने भविष्यातला प्रधानमंत्री बघत आहे. हा सगळा इतिहास याकरता महत्वाचा आहे की भूतकाळातल्या इतिहासाचं वर्तमान काळात जर चिंतन केलं तर भविष्याचं उद्दिष्ट साध्य करण्याकरता त्याचा उपयोग होतो. त्या परिस्थितीमुळे आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. महाराष्ट्रामध्ये जातीयवाद, सांप्रदायिकता याचा उपयोग राजकारणा करण्याकरता जाती आणि सांप्रदायिक सलोखा कसा अडचणीत येईल असा प्रयत्न अनेक जण करत आहेत. आपण ही भूमिका घेतली की कुठलाही व्यक्ती हा त्याच्या जात, पंथ, धर्म, भाषेने मोठा नाही आहे, हा त्याच्या गुणांनी मोठा आहे. या समाजातली छुआछूत, अस्पृश्यता, जातीयता समूळ नष्ट केली पाहिजे आणि या समाजामध्ये सामाजिक समता आणि आर्थिक समता प्रस्थापित झाली पाहिजे. आपल्या उद्दिष्टांपासून आपण दूर होता कामा नये. मानवतेच्या आधारावर आदरणीय पंडित दीनदयाल उपाध्यायांनी आपल्याला जे तिसरं तत्व जे दिलं, ते भारतीय जनता पार्टीचं सगळ्यात मोठं उद्दिष्ट आहे, ते म्हणजे पंडित दीनदयाल उपाध्यायांचं सामाजिक आर्थिक चिंतन. ते अंत्योदयाच्या रूपाने आहे. आपण या तिन्ही गोष्टी जरूर लक्षात ठेवा, या कधी विसरू नका. ते चिंतन आपल्याला असं सांगतं की या समाजातला तळागाळातला जो शोषित आहे, पीडित आहे, दलित आहे, ज्याला राहायला घर नाही आहे, ज्याच्या शरीरावर कपडा नाहीये, ज्याला खायला अन्न नाहीये, त्या दरिद्र नारायणाला आम्ही परमेश्वर मानू आणि त्याची आम्ही निरंतर सेवा करत राहू. आणि ज्या दिवशी त्या दरिद्र नारायणाला रोटी, कपडा आणि मकान आम्ही मिळवून देऊ, त्याच दिवशी आमचं कार्य पूर्ण झालं असं समजू. हे पंडित दीनदयाल उपाध्यायांचं सामाजिक आर्थिक चिंतन अंत्योदयाच्या रूपाने आपलं उद्दिष्ट आहे. आपली संस्कृती हे नाही सांगत की माझं कल्याण पहिल्यांदा करा, मग माझ्या परिवाराचं करा. आपली संस्कृती सांगते पहिले विश्वाचं कल्याण झालं पाहिजे. ज्ञानेश्वरा सगळ्या तरुण मुलांच्या हाताला आपण काम नाही देऊ शकत, शेतकऱ्यांच्या शेतीला आपण पाणी मिळून नाही देऊ शकत. आपण ही सगळी कामं पूर्ण करू शकतो. ही सगळी कामं पूर्ण करण्याची ताकद, शक्ती आपल्यामध्ये आहे आणि आपल्या नेतृत्वामध्ये आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळात आपल्याला कुठे फोकस करायचा आहे? आपल्याला केवळ काँग्रेसची सत्ता गेली एवढ्यावर समाधान नाही आहे. तर ते गेले आणि आपण आलो आणि परिस्थिती जर बदलणार नसेल तर समाज आपल्याला प्रश्न विचारणार आहे की ते होते तेव्हाही असंच होतं आणि तुम्ही होते तेव्हा असंच होतं, तुमच्या येण्यातून काय झालेलं आहे? आणि म्हणून जे काँग्रेसच्या राष्ट्रवादीच्या काळात झालं नाही त्यापेक्षा 10 पटीने उत्तम काम समाजातल्या गाव, गरीब, मजदूर, शेतकऱ्याच्या हिताकरता करण्याची जबाबदारी आपली आहे. मी एक खूप चांगलं उदाहरण तुम्हाला सांगतो. गडचिरोली जिल्हा दवाखाना आणि शाळांचा तर पता नव्हताच, पण मिठाच्या ऐवजी लाल मुंग्या बारीक करून मिठाच्या ऐवजी त्याचा उपयोग आदिवासी करत होते. मला अतिशय आनंद आहे की महाराष्ट्राच्या इतिहासामधली सगळ्यात चांगली घटना आहे. 10,000 लोकांना रोजगार मिळाला आणि तुम्हाला आनंद होईल की 5,000 तरुण नक्षलवादी मुवमेंट मधले आपला नक्षलवाद सोडून मुख्य प्रवाहात सामील झाले. कोणी ड्रायव्हर बनले, कोणी टर्नर बनले, कोणी फिटर बनले आणि आज त्या ठिकाणी आता इंजिनिअरिंग कॉलेज उघडत आहे, पॉलिटेक्निक कॉलेज उघडत आहे, ड्रायव्हिंग सेंटर होत आहे, महिलांकरता रेडीमेड गारमेंट एक्सपोर्ट करण्याचा ऑर्डर मिळालेला आहे. तुम्ही कल्पना नाही करू शकत, 10,000 आदिवासींच्या तरुण मुलांच्या हाताला काम देण्याचं काम आपल्या सरकारने केलं. आणि आता हा जिल्हा पुढल्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्राला सगळ्यात जास्त रेव्हेन्यू देणारा जिल्हा झाल्याशिवाय राहणार नाही, हे आपल्या सरकारने केलं.
हे ठरवून झालं, मी याचा साक्षीदार आहे. आणि देवेंद्रजींनी हे ठरवून केलं. त्या भागातल्या आपल्या आमदार खासदारांनी परिश्रम घेतले. एन्व्हायरमेंट फॉरेस्टच्या परवानग्या मिळत नव्हत्या, त्या संघर्ष करून मिळवून दिल्या आणि एक मागासलेला जिल्हा आता सुखी, समृद्ध आणि संपन्न जिल्हा म्हणून पुढे चाललेला आहे. जे गडचिरोलीत झालं ते महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात झालं पाहिजे. प्रत्येक तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे. आपला शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे. केवळ स्मार्ट शहर नाही, स्मार्ट विलेज देखील तयार झालं. तर डॉक्टर नाही, डॉक्टर असेल तर बिल्डिंग नाही, दोन्ही असेल तर औषधं नाही, तिन्ही असेल तर नर्स नाही, कोण मरायला जाईल? मी लॉ कॉलेजमध्ये शिकत असताना डेअरी टाकली होती, बँकेचं कर्ज घेतलं. जेव्हा म्हैस गरम होत होती तेव्हा डॉक्टर गायब राहत होता. जेव्हा डॉक्टर गायब राहत होता तेव्हा म्हैस गरम होत नव्हती. म्हणजे शेवटी मी डेअरी विकून टाकली. म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये गावातला जो शेतकरी आहे, शेतमजूर आहे, त्याचं जीवन आपल्या सरकारने बदलवलं आहे. कल्याणकारी राज्यामध्ये विकासाभिमुख योजना घेऊन त्या नीट प्रकारे आपण जर राबवल्या आणि आपल्या गावाची प्रगती आणि विकास झाला तर कशाकरता लोक शहराकडे येतील? मी आज हे भाषण, माझा कार्यक्रम संपल्यानंतर श्रीनगरला चाललो आहे, काश्मीरमध्ये. उद्या सकाळी प्रधानमंत्र्यांच्या हस्ते काश्मीरमध्ये झेडमोर म्हणून एक टनेल आहे, त्याचं उद्घाटन आहे कारगिलच्या खाली. आणि आज मला परवा काश्मीरचे मुख्यमंत्री भेटले आणि त्यांनी मला काय सांगावं, त्यांनी मला सांगितलं, आपने इतने अच्छे रोड बना दिए कि जो टूरिस्ट आ रहे थे वो 3 गुना हो गए, 3 गुना. सब रेस्टॉरंट वाले खुश है. आमच्याकडले नागपूरचे लोक काश्मीरमध्ये जातात, धाब्यावर बसतात आणि जेवण करत असताना जेव्हा सांगतात आम्ही नागपूरहून आलोय, तो धाबेवाला म्हणतो आपसे पैसे नहीं लूंगा. तिथे टुरिझम हे असं क्षेत्र आहे की ज्यामध्ये 49% कॅपिटल इन्व्हेस्टमेंट ही रोजगार निर्माण करण्याकरता होते. उत्तराखंडच्या मुख्यमंत्र्यांनी मला सांगितलं 3 गुणा यात्री आले, रस्ता चांगला झाला म्हणून. आणि आता त्यांना येणाऱ्या लोकांना रिस्ट्रिक्ट करायची वेळ आली, नका येऊ.
आज महाराष्ट्रामध्ये केवढं आहे, पंढरपूर आहे, देहू आहे, आळंदी आहे, अजिंठा आहे, वेरूळ आहे, किती मोठ्या मोठ्या पर्यटन स्थळ आहेत. आणि आज जगातून टुरिस्ट मुंबईमध्ये येतात आहेत. पर्यटनाच्या क्षेत्रामध्ये, कृषी क्षेत्रामध्ये, सिंचनाच्या क्षेत्रामध्ये, जलसंवर्धनाच्या क्षेत्रामध्ये, उद्योग व्यवसायामध्ये आज आपले ऑटोमोबाईल इंडस्ट्री महाराष्ट्रातली केवढी मोठी आहे. मी आज माझ्याच खात्यामध्ये हा विषय येतो. आपण आज 22 लाख कोटी रुपयाची चालणाऱ्या गाड्या याच्या मागे लागलो. जपानमधल्या टोयोटो कंपनीचे चेअरमन मला भेटले, त्यांनी मला सांगितलं आम्हाला आता इथेनॉलवर फ्लेक्स इंजिन बनवणारा उद्योग टाकायचा आहे. तर मी त्यांना विचारलं की आप कहाँ डाल रहे हैं? तो बोले महाराष्ट्र में डालने का विचार हो रहा है. म्हटलं कहाँ? तो बोले संभाजीनगर में. म्हटलं बिलकुल जरूर डालो, वहां सब प्रकार की वेंडर्स आपको मिलेंगे. आणि ते 22,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट संभाजीनगरला करून शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इथेनॉलवर चालणारे इंजिन तयार करण्याची फॅक्टरी टाकत आहेत. आज महाराष्ट्र एक्सपोर्टमध्ये पुढे आहे. इम्पोर्ट कमी केला पाहिजे आणि एक्सपोर्ट वाढवला पाहिजे, ही सगळ्यात मोठी देशभक्ती आहे. आज जगामध्ये सगळ्यात जास्त young talented engineering skilled man power जर कोणत्या देशामध्ये असेल तर त्या देशाचं नाव हिंदुस्थान आहे. आणि हिंदुस्थानमध्ये सगळ्यात जास्त train, skilled engineering, youth man power जर कोणत्या राज्यात असेल तर त्या राज्याचं नाव महाराष्ट्र आहे. जर इंडस्ट्रीचा विकास झाला, पर्यटनाचा विकास झाला, शेतीचा विकास झाला, हा अहमदनगर जिल्हा केवढा प्रगतिशील आणि समृद्ध आणि संपन्न आहे. नाशिक जिल्हा संपन्न आहे. फॉर्मर प्रोड्यूस कंपनी नाशिकची, त्या विलास शिंदेची 1500 कोटी रुपयाचे द्राक्ष त्यांनी जगामध्ये एक्सपोर्ट केले. या महाराष्ट्रामध्ये पोटेन्शियल आहे. समर्थ रामदासांनी सांगितलंय की सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे. एक गोष्ट लक्षात ठेवा की time is the most important capital for development. Time, वेळ, एक एक क्षण महत्वाचा आहे. वन डे क्रिकेट सारखं खेळायचं आहे आणि छक्के चौके लावायचे आहेत आणि महाराष्ट्राला पुढे न्यायचं आहे. जर महाराष्ट्र पुढे झाला तर हिंदुस्थानचं देखील भविष्य बदलणार आहे. म्हणून या सत्तेचा उपयोग सुखी, समृद्ध, संपन्न आणि शक्तिशाली महाराष्ट्राकरता कसा होईल? या सत्तेचा उपयोग महाराष्ट्रातून जातीयवाद, छुवाछूत, अस्पृश्यता नष्ट होऊन राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नातलं सामाजिक समता आणि आर्थिक समता या समाजात कशी प्रस्थापित होईल? या महाराष्ट्रामध्ये ज्ञान, विज्ञान, तंत्रविज्ञान, इनोव्हेशन, रिसर्च, ज्याला आपण नॉलेज म्हणतो, ज्ञान म्हणतो, ते conversion of knowledge into wealth करण्याची ताकद महाराष्ट्रामध्ये आहे. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. यशवंत, कीर्तिवंत, वरदवंत, सामर्थ्यवंत, जाणता राजा, निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, हे छत्रपती शिवाजी महाराज आमचं दैवत आहे. मी नेहमी आपल्या घरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं छोटीशी प्रतिकृती नेहमी ठेवतो, आठवण ठेवतो त्याची, कारण शिवाजी महाराज हे आमचा अल्टिमेट आदर्श आहे. तीच शिवशाही महाराष्ट्रात निर्माण झाली पाहिजे आणि ती शिवशाही निर्माण करण्याची जबाबदारी देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली या मंत्रिमंडळाची आहे, आमदारांची आहे, खासदारांची आहे आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांची आहे. नाही तर आहेच कहाणी, खाया पिया कुछ नाही, ग्लास फोडा आठवना, आले आले गेले गेले, असं नाही करायचं आहे. संधी आणि वेळ, मी नेहमी म्हणतो, there are some people who convert problems into opportunities and there are some people who convert opportunities into the problem. समस्या आहेत, प्रश्न गंभीर आहेत, पण नेतृत्वामध्ये क्षमता आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नातली शिवशाही या महाराष्ट्रात आम्ही आणल्याशिवाय राहणार नाही, असा निर्धार शिर्डीच्या साईबाबाच्या समक्ष आपण सगळ्यांनी करून आपण या ठिकाणून जा. साईबाबांचा आशीर्वाद आपलं मिशन, आपलं उद्दिष्ट यशस्वी केल्याशिवाय राहणार नाही असा माझा विश्वास आहे. आणि ते उद्दिष्ट पूर्ण करण्याकरता मंचावरील सर्व नेत्यांना आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद, नमस्कार. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद नितीनजी. नितीनजींचा वाटा देखील सिंहाचा आहे महाराष्ट्रातल्या या यशामध्ये. त्यांनी एकूण 72 मतदारसंघांमध्ये सभा घेतल्या होत्या आणि त्यापैकी 71 मतदारसंघांमधले आपले उमेदवार जिंकलेले होते. त्यामुळे नितीनजींचे आपण सगळ्यांनी खूप आभार मानूया.
बरोबर 2:45 वाजता आपलं दुसरं सत्र सुरू होणार आहे. माननीय अमित भाई इथे पोहोचलेले आहेत. जे जे जेवायला गेले आहेत त्यांनी आणि या ठिकाणी बसलेल्या सर्वांना विनंती आहे, 2:45 वाजता बरोबर आपल्या जागेवर आपल्याला सर्वांना बसायचं आहे.
एक छोटीशी सूचना आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाचे पदाधिकारी.